आज विधिमंडळात झालेल्या आरक्षणाच्या निर्णयावर जरांगे पाटील हे आंदोलनावर ठाम आहेत, तर दुसरीकडे नागपुरात सकल मराठा समाजाकडून सरकारच्या मंजूर केलेल्या विधेयकाचं स्वागत करण्यात आलं आहे. मागील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी राज्य सरकारने आरक्षणात 10% वाटा देऊन पूर्ण केली. मराठा आरक्षणावर दिलेल्या निर्णयाचं सकल मराठा समाजाने फटाके फोडून जल्लोष करून सरकारचं अभिनंदन केलं आहे. सरकारने विधेयकाला मंजुरी दिल्याने आम्ही समाधानी आहोत. आमची सरकारने कोणतीही फसवणूक झाली नसल्याची भावना सकल मराठा समाजाच्या वतीने व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे एकीकडे manoj jarange patil हे सगळे सोयरे आणि सरसकट ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीवर ठाम असताना दुसरीकडे मात्र सरकारने केलेल्या कायद्याबद्दल मराठा समाजाने जल्लोष करून आनंद व्यक्त केला.
14मध्ये जे आरक्षण सरकारने दिले होतं, 2014मध्ये जे आरक्षण सरकारने दिलं होतं ते हायकोर्टात टिकलं. मात्र सुप्रीम कोर्टात जेव्हा याची पिटिशन गेली त्याच्यात काही त्रुट्या होत्या ज्या सुप्रीम कोर्टने काढल्या की मराठा समाजात मागासवर्गीय कसा याबद्दल काही त्यांनी आक्षेप घेतले होते. यावेळेस सरकारने एन्श्युअर केलेलं आहे. मी स्वतः खूप वर्षापासनं लिगली याचा फॉलोअप घेतो आहे. यावेळेस आज मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की कसं त्यांनी जे मोठे विधितज्ञ आहेत, सिनियर ॲडव्होकेट आहेत, जे मुकुल रोहतगी असो, तुषार मेहता यांच्यावर कन्सल्टेशन करून त्या सुप्रीम कोर्टच्या जजमेंटच्या त्रुट्या कशा दूर होऊन आरक्षण यावेळेस देण्यात यावं याचे त्यांनी एन्श्युअर करूनच हे आरक्षण दिलेलं आहे. आणि याचा सविस्तर माहिती आज मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात दिली आहे.
आपलं नाव आणि पद सांगा.
ॲडव्होकेट परीक्षित मोहिते, मी वकील हायकोर्टात.
एक मराठा, एक मराठा,
lakh maratha, lakh maratha.
सकल मराठा समाज नागपूरच्या वतीने राज्य सरकारचं या ठिकाणी विशेष अभिनंदन आणि आभारही. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली मराठा आरक्षणाची मागणी पुन्हा एकदा राज्य सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण देऊन पूर्ण केली. या मागणीबद्दल अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून विविध आंदोलने, विविध मोर्चे आणि विविध संघर्ष करावा लागतो आहे. अनेक वर्षानंतर मराठा समाजाला पुन्हा एक आशेचा किरण या राज्य सरकारने दाखवला. माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सरकारने मराठा समाजाला जो आशेचा किरण दाखवला आणि एक टिकणारं आरक्षण, म्हणजे आम्हाला विश्वास आहे की हे आरक्षण आता भविष्यात टिकेल. ज्या त्रुट्या मागच्या आरक्षणात निघाल्या होत्या त्या त्रुट्या पूर्ण दूर करून हे आरक्षण आम्हाला दिलेलं आहे असा आम्हाला विश्वास आहे. भविष्यात आमच्या मराठा समाज बांधवांना शिक्षणाची दारं उघडे होतील, त्यांचा सामाजिक विकास होईल असा आम्हाला विश्वास असून भविष्यात हे आरक्षण टिकेल अशीच आम्ही आई भवानीचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या मराठा समाजाच्या बांधवांना एका अशी हमी देतो की त्यांनी आपली शिक्षणाची जी त्यांची एक गरज होती ती लवकरच पूर्ण होईल.
जरांगे पाटील आपल्या भूमिकेवर ठाम आहे. ओबीसीतून आरक्षण द्या असं त्यांचं म्हणणं आहे. सगळे सोयऱ्यांबाबत पण निर्णय झाला त्यांचा आक्षेप आहे.
माननीय जरांगे साहेबांनी जो मराठा आरक्षणाचा लढा उभा केला त्याबद्दल आम्ही त्यांचे अभिनंदन करतो. ते आमच्या आभारास पात्र आहेत. जरांगे साहेबांची विनंतीच आहे आणि त्यांची मागणी आहे की ज्यांच्या TCवर ज्यांच्या नावासमोर मराठा, कुणबी किंवा ज्या काही अजून वेगवेगळ्या नोंदी असतील त्यांना ओबीसीमधून आरक्षण दिलं पाहिजे. सरसकट मराठा समाजाला कुणबीमधून आरक्षण द्यावं त्यांची अशी मागणी जरी असली तरी आमच्या TCवर कुठेच मराठा फक्त मराठाशिवाय नोंद नाही आहे, दुसऱ्या कुठल्याही नोंदी नाही आहे. ज्यांच्या TCवर मराठा म्हणून नोंद आहे त्या लोकांना कसं सरसकट कुणबी समाजाचं आरक्षण मिळेल, ओबीसी समाजाचं आरक्षण मिळेल हा आम्हालाही संभ्रम आहे. परंतु त्यानंतरही EWSचं आरक्षण असो किंवा 10% आम्हाला मिळालेलं आरक्षण असो ते आम्हा मराठा समाजासाठी लखलाभ आहे. आणि जरांगे पाटील जी मागणी करतायत ती मागणीसुद्धा ज्यांच्या TCवर मराठा समाज आणि इतर व्यक्तीची नोंद असेल त्यांना ते आरक्षण मिळावं अशी आम्ही त्यांना म्हणजे सरकारतर्फे आम्ही प्रार्थना करतो.
म्हणजे कुठेतरी जरांगे पाटलांची जी भूमिका आहे त्या भूमिकेला तुमचं एक प्रकारे समर्थन आहे असं म्हणतात की तुम्ही यापासून समाधानी झालेले आहात? जरांगे पाटलांचं आंदोलन त्यांचं ते वैयक्तिक आहे असं वाटतं?
नाही, आम्ही कोणाला वैयक्तिक वगैरे म्हणत नाही, आम्ही कोणाला विरोधी करत नाही. ज्या लोकांच्या TCवर मराठा फक्त मराठा नोंद आहे त्या लोकांचं आरक्षण कसं मिळेल, त्यांना कुठलं आरक्षण मिळणार आहे आणि कसं मिळेल याबद्दलच मराठा समाजामध्ये संभ्रम आहे. आम्ही कोणाला विरोध करत नाही.
म्हणजे सरकारनं दिलं,
तुम्ही जे आहे त्याच्या समाधानी आहे, जे जरांगे पाटील आहे त्यांच्या भूमिकेपेक्षा आपण समाधानी आहे?
मराठा समाजाच्या प्रत्येक विद्यार्थ्याला, मराठा समाजाच्या गरजू व्यक्तीला जे जे वेळोवेळी मिळेल त्यात मराठा समाज समाधानी राहील आणि पूर्णपणे आरक्षण मिळावं ही मराठा समाज बांधवांची आमची भावना आहे.
पुन्हा फसवणूक होणार नाही याची शाश्वती आहे का मराठा समाजाला? कारण की 2014 मध्ये दिलं होतं, 18 मध्ये दिलं होतं, कोर्टाने त्याला निरस्त केलं होतं.
आता मराठा समाज बांधव फसवणूक करून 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 मराठा समाज एवढा हे होऊन गेला आहे की फसवणूक होऊ नये बस आम्ही अशी आशा बाळगतो.
ईश्वरचरणी आमची हीच एक प्रार्थना आहे.
पण जरांगे पाटील म्हणतायत सरकारने फसवणूक केलेली आहे, तुम्ही म्हणतात समाधानी आहात.
आता सरकारने फसवणूक केलेली आहे असं आम्हाला वाटत नाही. आज आम्ही ज्याप्रमाणे विधानभवन आणि विधान परिषदेमध्ये जे चर्चा पाहिली आणि जे माननीय मुख्यमंत्री साहेबांचा विश्वास पाहिला त्याबाबत फसवणूक केलेली आहे असं आम्हाला वाटत नाही. आणि अजून काही कायदेशीर बाबी असतील तर आमचे ॲडव्होकेट परीक्षित मोहिते बोलतील.
ॲक्च्युली.